मैत्रिणींनो, आपण आज शिळ्या पोळ्यांच्यापासून चिला बनवूया. चिला बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे 2 वाट्या बेसन, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट आणि थोडेसे जिरे, थोडीशी धनिया पावडर आणि थोडेसे धनिया आणि चवीपुरतं मीठ टाकूयात. आता टाकूया थोडंसं अजवाईन. आता आपण असं याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घोळ बनवून घेऊयात. असं पसरट भांड्यामध्ये याचा घोळ बनवायचा म्हणजे आपल्याला पोळी व्यवस्थित बुडवता येईल. नवीन काहीतरी शिळ्या पोळ्या माझ्याकडे रात्रीच्या राहिल्या होत्या खूप साऱ्या, त्यासाठी म्हटलं तर सकाळी सकाळी नाश्ता आपण काय बनवायचं, असं बेटर ठेवायचं एवढं असं पातळ, म्हणजे आपल्याला पोळी बुडवायला याच्यामध्ये इझी जातं. असं दोन्ही बाजूने ह्याला याच्यामध्ये पोळी अशी बुडवून घ्यायची, याच्यामध्ये अशी अशी तव्यावर घालून घ्यायची. असं मस्त तेल सोडून याच्यावरती आपण जशी बेसनची पोळी भाजतो ना तसं तेल घालायचं भरपूर, असं उलटून पालटून याला भाजून घ्यायचं, असं असं भाजून घ्यायचं, असं मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं मैत्रिणींनो. याला खूप छान लागते, एकदा ट्राय करून बघा, मुलांना पण खूप आवडेल हा नाश्ता.